चाललो नमन करायला. ए ढिंक चिका ढिंक चिका ए ढिंक चिका ढिंक चिका ए चिका डिका.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव nikhil sakpal. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मी kokani Nikhil या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, आजची व्हिडिओ आहे गावची. त्याचं कारण म्हणजे बघा, मुंबईच्या रंगमंचावर 5-6 प्रयोग झालेले असतील नमनाचे. गावचा रंगमंच तो वेगळाच असतो, गावचा माहोल वेगळा असतो, गावचा बाज वेगळा असतो. आणि गावाला पहिल्यांदाच मी रंगमंचावर उतरणार आहे, ते म्हणजे नमन क्षेत्रातून. कारण गावाला गॅदरिंगच्या मार्फत किंवा माझ्या गावात माधू पांडूचे असे 2-3 वेळा मी असाच केलेला आहे गावचा, पण नमन ह्या क्षेत्रातून नाट्य कलाकृतीतून पण पहिल्यांदाच उतरणार आहे गावाला. एक वेगळीच मजा असणार आहे आणि त्याच्यासाठीच आज मी निघतोय. त्यासाठीच आज साई श्रद्धा कलापथक आणि कांशे सरांच्या ह्या साह्याने मला आज ह्या क्षेत्रामध्ये किंवा गावच्या ह्या नमनामध्ये पदार्पण भेटतं आहे. सो हळूहळू प्रोग्रेस होत आहे. तुम्ही तर स्ट्रगल बघत असाल किंवा जे काय आहे ते मी तुमच्यापर्यंत शेअर करत आहे आणि ते बघतच असाल. सो आज जातोय गुहागरला जाणार आहे. गुहागरला नरवन येथे प्रयोग आहे आणि त्याचाच हा प्रवासाची ही सगळी व्हिडिओ असणार आहे. आणि ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, काय मजा मस्ती गमतीशीर असणार आहे ते तुमच्यापर्यंत दाखवणार आहे आणि अजून काय काय घडणार आहे ते तुमच्यापर्यंत दाखवणार आहे. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
विंटर सीझन चालू आहे आणि चेहरा डल आणि ड्राय होत चाललेला आहे, त्यामुळे घरचा उपाय ऑइलिंग. आणि दुसरं म्हणजे आता शोसाठी चाललो आहे तर चेहरा नीट अँड क्लीन व्हायला पाहिजे. मेकअप वगैरे चढतो अंगावरती, त्यासाठी हा सगळा खटाटोप आहे. हे सगळं करतो आहे, मॉइश्चरायझरसुद्धा करतो आहे, त्याचबरोबर क्युअर स्किनचे प्रोडक्टसुद्धा वापरतो आहे. क्युअर स्किनमधून मला बराच असा चेहऱ्याचा फरक पडलेला आहे आणि स्किन हेल्थसुद्धा चांगली राहिलेली आहे. मी सजेस्ट करेन क्युअर स्किनसारखा बेस्ट प्रोडक्ट तुम्हीसुद्धा वापरा आणि खूप चांगला आहे प्रोडक्ट. डेर्मटॉलॉजिस्ट आहे, डॉक्टरांच्या आधारित व्हेरीफाय केलेला आहे.
आता हे प्रोडक्ट कसे मागवायचे तर प्ले स्टोअरला किंवा माझ्या डिस्क्रिप्शनला लिंक आहे, ते तिथे जाऊन डाउनलोड करायचं. डाउनलोड केल्यावरती तिथे आपला लॉग इन येतो, नाव नंबर सगळं टाकायचं, क्वेश्चन विचारले जातात, आपला फेस व्हेरीफाय केला जातो तिथे आणि त्यानंतरला सजेशन करतात प्रोडक्टचा. प्रोडक्टची किंमत आहे 1500 रुपये आणि त्या 1500 रुपयामध्ये सगळ्याच गोष्टी तुम्हाला मिळून जातात. प्रोडक्ट तर मिळतच, प्लस डॉक्टरांचा सल्लासुद्धा भेटतो. डॉक्टरांशी फ्री असा फॉलोअप घेतला जातो. 20-20 दिवसांनी डॉक्टर स्वतःहून फॉलोअप केले जातात.
त्याचबरोबर आपल्याला काही प्रश्न असतील, डॉक्टरांना विचारायचे असेल तर त्यांना तुम्ही डिरेक्टली कॉल करून त्यांना विचारू शकता त्याच किमतीमध्ये. दुसरं तुम्ही दुसरीकडे कन्सल्टन्सीमध्ये गेलात तर फीज घ्यायला गेलात तर वेगवेगळे फीज घेतली जाते, पण ह्या 1500 रुपयामध्ये सगळंच काही तुम्हाला डॉक्टरांकडनं सल्ला मिळाला जातो. आणि अजून हे प्रोडक्ट प्रत्येक वयोगटातील लहान मुलं, मुली किंवा म्हातारे माणसंसुद्धा वापरू शकतात. हे प्रोडक्ट डर्मटॉलॉजिस्ट आणि डॉक्टरांच्या व्हेरीफायनी केलेलं आहे, तर तुम्हीसुद्धा हे प्रोडक्ट यूज करू शकता. त्यासाठी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे या प्रोडक्टची, सो तिथे जाऊन तुम्ही हे डाउनलोड करू शकता आणि हे प्रोडक्ट वापरू शकता. पनवेलला आलोय आणि आपली प्रवास आहे दिवा सावंतवाडीने चिपळूणपर्यंत. आता येईल थोड्या वेळात ट्रेन.
ते आता तिकडं आहेत, पुढं बसलेत.
फायनली ट्रेनमध्ये आलोय.
पप्पा आहे ना पुढं बसलेत.
आम्ही ओळखणार नाही आता कोण आहोत.
ओळखा ओळखा.
<laughs> आणि आता विदाऊट मेकअपच्या गवळणी दाखवतो आम्ही.
काय हे हा बघ, हा फोडलाय.
ही बघ, एक दोन तीन,
1, 2, 3 झोपलेले आहेत इकडे.
ही राधा. मी आलो बोलतील असतील माझ्या स्वागतासाठी तयार, तर इकडे डोस झालेत सगळे. वस्तीला होतात काय ट्रेन पकडाय?
हो मग.
सगळे ट्रेन पकडाय वस्तीला होते, पण खचाखच खचाखच भरले ट्रेन.
मी पण होतो.
यायलाच नव्हता पाहिजे आता.
धन्यवाद मला जागा ठेवल्याबद्दल.
जिरा गोळी, लेमन गोळी, आळे गोळी, आळे पाव, इडली इडली इडली, गरम इडली, गरम वडा, गरम वडा, मेंदू वडा घ्या.
चायनीज बेल.
ए चायनीज वेळ, तिखट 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 तिखट. मग आवाज नाही काढायचा. मग त्याला मयुरी बोलली आवाज नाही काढायचा.
आता आपण आपटा सोडलाय.
ए घे ग.
चिपळूण आलेला आहे. चला उठा, बाय. नाही उतरा. याय याय, किती जण आव? याय, किती जण आव? आला किती जण आहे? हो, किती जण आव? अरे टुनू नुनू पण आणलाय. आले कुठं होती हो? बंदिश सर कुठं होता? फायनली पोचलो आहे आता चिपळूणला. इथून आता गाडी येईल आमची, सर पाठवतील कांचे सर तिकडनं, आणि जायचं आहे इथून डायरेक्ट गुहागरला. गुहागरला चिखली इथं जायचं आहे. जवान आहे, भूक लागले. आत्ताच्या दिवा सावंतवाडीला ACचे पण कोच आलेत, काय काय राखीव कोच आलेत आणि मधले आहेत ते म्हणजे ह्याचे जनरल कोच. त्यामुळे दिवा गाडीला भरपूर अशी गर्दी होते. पहिली पण असायची पण एवढी नव्हती, पण आता ACचे कोच आलेत ना त्यामुळे जास्त गर्दी. त्यामुळे की आता गर्दी वाढले ते नाही माहिती, पण एक अपडेट आहे की ACचे पण कोच आलेले आहेत दिवा गाडीला, दिवा सावंतवाडीला. सो निघालेली आहे. आणि ही मडगाव आहे आपली मांडवी. दिवा गाडी गेली पुढं आणि त्यानंतर ही मांडवी आलेली आहे. पण दिवा गाडीला पण ACचे कोच आहे. तर फायनली चिपळूणवरून स्टेशनवरून निघतोय. कोण आहे रे तू? बघताय चिपळूण स्टेशन. आणि इथून जायचं आहे गुहागरला. आता खेडवरून जसं दापोलीत मी जातो तसं इथून चिपळूणवरून जायचं आहे गुहागरला. चला.
निखिल.
निखिल नाही, निखिलच आहे. होय, निखिल नाही बोललो, बोला.
हाय.
काय नाव शे? नाही. चला टरकातून जाऊया. अशी मजा येते टरकातनं टेम्पोतनं असे जायला जाम मजा येते. चला चला
हो ते नाही, ते आलेच नाही.
आले काय? चला जाऊया, घेऊया.
सर्व गेले काय?
Bye bye Chiplun. Ganpati Bappa मंगळ मूर्ती.
सुख करता दुःख हरता.
आपला मुंबई गोवा हायवे आणि चिपळूणच्या इथला. चला उतरा उतरा. ए सरांच्या गावी आलोय. सरांच्या गावाचं नाव चिखली गुहागर मध्ये आलेलो आहोत. इथे पहिलं उतरतोय. हे उतरा, हे काय बॉक बिक करायचं तर करून घ्या.
आले टेम्पो गेलाच नाही तर 12 वाजता घरात तो. आता हे आलेच घरात जेवायला बसले, पण एक 1.5 तास लेट झाला.
आले आले फ्रेश झालो, जेवलो आणि जस्ट भारी रिलॅक्स वाटला. ट्रेनचा प्रवास काय वाटला नाही, पण ट्रेनमधून इथे येताना थोडा गाडीतनं हलत होते, माहिती आहे ना, लागते वगैरे. पण प्रत्येकाच्या गावी भारीच वाटतं. आता सरांच्या गावी आहे, सर कोण आहेत, कांचे सर कोण आहेत ते तुम्हाला दाखवतोच. पण हा चिखली म्हणून गाव आहे. इथून अजून नरवणला जायचं आहे. नरवण इथून असेल एक 30 एक किलोमीटर असेल, एक एक तास तरी लागेल. आबलोली वगैरे त्या साईडला आहे, वरवेली आबलोली त्या साईडला आहे. मला पण एक्झॅक्ट गाव नाही माहिती आहे, नाव ऐकून होतो मी आणि त्या गावात जायचं आहे. पण आजचा हा प्रवास होता. सगळेजण आलेत, काही जण आदल्या दिवशीच आलेले, तर काही जण आजच आलेत. इकडं नमनचं सेटअप आहे आणि मुंबईचा कलामंच आहे. सो गावाला पण सेटअप असतो. इकडं सुंब बिंब आहे सगळे लावायला, सेटअप आहे नमनचा. नमनसाठी आलेलो आहोत. सो त्याचे संपूर्ण करता धरते गेले 25 वर्ष मुंबई आणि गावच्या रंगमंचावर गाजलेले आहे. साई श्रद्धा कलापथक आणि कानसे ग्रुपचे हे सर्वे सर्व कानसे सर यांच्याकडनं खूप कलाकार घडलेले आहेत, शिकलेले आहेत. आणि आज मला ह्यांच्या कलामंचामध्ये सरांनी बोलवून म्हणजे छान वाटतं. मुंबईच्या रंगमंचावर सुद्धा आज 4 प्रयोग झाले असतील माझे सुद्धा. आणि आत्ता नरवणला आहे ना, गुहागरला आहे.
नरवण गुहागर.
आजचं काय आहे प्लॅनिंग पूर्ण?
असं बघा, गाववाल्यांच्या म्हणण्यानुसार त्यांना कार्यक्रम आजचा जरा कॉमेडी पाहिजे.
हां.
गवळण त्यांनी पाहिलेली, पण वगनाट्यामध्ये समाज प्रबोधन म्हणजे राजे महाराजे जुने लोक करायचे की हवालदारांना मारत बसायचे, एक कॉमेडी वेगळे काहीतरी व्हायचे.
हां, बरोबर.
पण तसं नको आहे त्यांना. त्यांना फक्त असं पाहिजे की समाजाचं काहीतरी आत्ताच्या समाजाला परिवर्तन पाहिजे. की समाजातले काही आपल्या घटका आहेत, लग्नाविषयी म्हणा किंवा शाळेतल्या मुलांच्या म्हणा किंवा स्त्रीवरती अत्याचार अजूनही चालू आहेत, बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे.
बरोबर. हां, बरोबर. हां,
असंख्य असे गाव बदलत चाललं आहे. गावामध्ये ज्या रूढी परंपरा आहेत त्या बदलल्या पाहिजेत.
हां.
हे आपले इथले म्हणजे मुखिया असतो, आपल्याकडे ती पद्धत नाही आहे, पण अजून सर्वांस आपल्या UP साईडला हा मुखिया हा प्रकार आहे, ठाकुरी.
हां. हां. हां, ठाकूर.
तसा काहीतरी प्रकार आपल्या कोकणामध्ये काही ठिकाणी दिसण्यात येतो अजूनही, की मी म्हणेन तशीच गाव चाललं पाहिजे. तर याच्यावर वाचा फोडण्यासाठी त्यांनी एक वेगळा विषय घ्या तुम्ही, म्हणून आम्ही नामर्द हे नाट्य घेतलं आहे, सामाजिक संदेश देणार आहे.
बरोबर. अच्छा. बरोबर.
आणि आपलं नेहमीप्रमाणे स्वतःचं सगळं साहित्य असतं ते घेऊन जाणार, जागेवर लावणार.
हां.
उत्स्फूर्त कलाकार सकाळी 8 वाजल्यापासून कलाकारांचे येरादारी चालू आहे आमच्या घरी गुहागरला. आता तुम्ही सुद्धा निखिल वगैरे तुम्ही सुद्धा एक टीम मुंबईतून आलेले आहे.
होय.
अजूनही कलाकार मुंबईत जागेवरती 50-55 कलाकार जमा होते. साऊंड पकडला तर 60-65 कलाकारांचा ताफा असेल.
होय.
तर एवढा मोठा ताफा घेऊन आजचा कार्यक्रम चांगल्या परीने करायचा प्रयत्न आपण करूया सर्व मिळून.
बरोबर. आणि मला एक दुसरं म्हणायचं होतं. बरेच जण म्हणजे असं असतं की प्रत्येकजण हा प्रत्येकाचा कामधंदा सांभाळून ही कला कला जोपासत असतात, त्याच्याबद्दल काय म्हणाल?
हां, ही एक कोकणची लोककला आहे. आम्ही हौशी म्हणून तिच्याकडे पाहतो. आजपर्यंत आपल्याकडे अशी व्यावसायिक आपण पाहिलं नाही, कारण व्यावसायिक जरी म्हटलं तरी वादक एखादा दुसरा वादक असणार, एखादा दुसरी मुलगी असणार.
बरोबर. हां.
तर ग्रुपमधले 10% कलाकार व्यावसायिक तत्वावर आपण ठेवतो.
बरोबर.
बाकीचे हौशी कलाकार आहेत.
बरोबर.
हौशी म्हणजे कसं की त्यांना कुठे व्यासपीठ मिळत नाही.
बरोबर.
मग खूप 25 वर्षापूर्वीपासून हा कलापथक चालू केला आपण साई सध्या, आणि त्याच्यामधून आम्ही हौशी कलाकारांना व्यासपीठ द्यायचा प्रयत्न करतो.
हां. हां. बरोबर.
आणि इथे येणार प्रत्येक कलाकार हौशी जो पुरुष कलाकार आहे हा कधी पैशाची अपेक्षा करत नाही. जे काय वर्षाकडे बक्षीस जमा होईल त्याच्यातून मानधन जे मिळेल त्यात ते समाधानी.
अच्छा. हां.
पर शो मला एवढं पेमेंट पाहिजे ह्या हिशोबाने आपल्याकडून काम करत नाही.
हं.
आणि जर ते केलं तर 70% जे कलाकार आपण ठेवतोय बरोबर, तो आपण सांभाळू शकत नाही, कारण तेवढं मानधन रसिक लोक आपल्याला देणार नाहीत.
बरोबर. हां. बरोबर.
असं आहे.
आणि मला सुद्धा ह्या रंगमंचावर येण्याची संधी दिली त्यासाठी पण खूप खूप आभार. कारण दापोली तालुक्यात नमन हा माझ्या गावात तरी नाहीच आहे दापोली तालुक्यात, पण मी माझ्याकडून ऐकलेला नव्हता. मला प्लॅटफॉर्म भेटत नव्हता. यूट्यूब आणि ह्या रील्समार्फत मी आजपर्यंत पुढे आलो. त्यानंतरला एकमेकांची ओळख झाली आणि आज रंगमंचावर आहे. तर धन्यवाद त्यासाठी.
बघा निखिल, तुम्ही कलाकार हरवणारे कलाकार, नवीन कलाकार आहात. रील्स बनवता बनवता तुम्हाला व्यासपीठ चांगले मिळण्यासाठी तुम्ही प्रयत्न करताय.
हो.
फक्त व्यासपीठावर आता पुढे जाताना व्यासपीठ धरून ठेवायचा प्रयत्न करा. कसं बघा, अडीअडचणी आयुष्यात सगळ्यांना येतात, म्हणजे कोणी असू दे, किती मोठा असं तरी अडचणी हा प्रकार नाही येत नाही असं होणारच नाही.
नक्कीच. बरं.
अडचणीवर मात करत पुढे जावा, तुम्ही अजूनही मोठे व्हाल.
बरं.
तर तुम्हाला आम्ही आता साध्या रील्सच्या हिशोबाने पाहिलं आहे, म्हणजे छोट्या MMला आम्ही पाहतोय, ते तुम्ही 70 mmला आम्हाला दिसण्याची अपेक्षा आहे.
होय. हां, हां. बरं.
कारण कलाकार कोकणातला आमचा पुढे जावं ही माझी वैयक्तिक धारणा आहे. तर कोणी असू दे कलाकार, मग रील्समध्ये असू दे किंवा आपल्या नाटक क्षेत्रातून जाऊ दे, पण तो मोठ्या पडद्यावर कसा झलकेल हे आपला प्रयत्न आहे की तिथपर्यंत जो गेला पाहिजे, तोपर्यंत त्याला व्यासपीठ देत राहायचं आहे.
बरं. बरोबर. नक्कीच.
असं आहे. तुम्ही आमच्याकडे आलात, आमची एक ताकद वाढली.
सरां
तुम्हाला अनुभव येतील, आम्हाला तुमच्यावर काम करायला मजा वाटेल. आमचे अनेक कलाकार आहेत, त्यांना त्यांना सोबती घेऊन तुम्ही पुढे जायचा प्रयत्न करा जायचा.
नक्की. आणि मी एक सांगू शकतो सरांबद्दल की सरांचा स्वभाव असा आहे की कोणालाही एक कमी कमी लेखत नाही, प्रत्येकाला समान मानतात आणि प्रत्येकाच्या कलाकारावर अगदी छोटा असू दे या मोठा असू दे त्याला एक समान जागा देतात आणि प्रत्येकाला समानच ठेवतात. ही मला खूप आवडले आपल्या कलामंचाचं. आणि धन्यवाद पुन्हा एकदा. आणि गाव तर खूप छान आहे, अजून फक्त घर बघितलेलं आहे.
<laughs> हो.
तुमच्या गावी पण आहे ना नमन?
हो, आपल्याला 26 मार्च आहे.
सो 26, 25 किंवा 26 असा काहीतरी असेल.
नाही, 26, 26, 25 कॅन्सल आहे.
26.
26 मार्च गावदेवीच्या स्थानावर आहे चिखलीच्या.
ओके. हां, सो इकडे सुद्धा पुन्हा एकदा येणार आहे, पण छान वाटतंय. रात्रीच्या शोसाठी भेटलेला आहे गणवेश, पोलिसाचा आहे नामर्दमध्ये. मजा येणार आहे आज करायला. गावाला आला की अनुवानी पायाने चालायला जरा भारी वाटतं. म्हणजे मग चप्पल तर नसतेच माझ्या गावाला येऊन, जास्तच ऊन लागलं तर घालायची, पण असंच विदाऊट चप्पलाचंच असतं. हो, तयार झालात? मग कॉन्स्टेबलची आणली. इकडे शेकटाच्या शेंगा आल्यात, कावल्यात सगळ्या शेकटाच्या शेंगा आणि काजू, आपलं काजूच्या बिया आणि कालवान भारी लागतो. आणि सुकटवणीत ह्या शेंगा असल्या जबरदस्त, सगळ्या कावल्या आहेत.
तर मित्रांनो, गावचा प्रवास तर सुखरूप झालेला आहे, मजा मस्ती ही सगळी चालत आहे. आता आम्ही चाललो आहे नरवण येथे, पण तोपर्यंत ही व्हिडिओ खूप मोठी झाली असेल. आता पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या पार्टमध्ये भेटूया. तोपर्यंत ही व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. आजची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली, प्रवास कसा वाटला अजून कळवा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच कुठल्या तर नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा आंब्याचा पाटा, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.